छान अशी Instant तयार होणारी अगदी दहा मिनिटात घट्ट अशी बासुंदी आपण आज पाहणार आहोत. चितळेचं मिक्स असं बासुंदीचं पॅक मिळतं, तर त्याचं आपण आज बघणार आहोत कशी बासुंदी करायची. खूप सोपी आहे आणि खूप घट्ट अशी होते, छान आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. ते छान असं मंद आचेवर आपल्याला छान उकळी फुटेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. चितळेच्या पाकिटामधलं सगळं जे काही मिक्स आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे सगळं मिश्रण एक अर्धा लिटरच्या दुधासाठी बरोबर आहे असं त्या पाकिटावर लिहिलेलं आहे, त्याप्रमाणेच आपण ही कृती करत आहोत. आता हे उकळी फुटल्यानंतर ते छान असं मिक्स जे आहे बासुंदी मिक्स ते दुधात टाकणार आहोत आणि छान असं त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं तुम्ही मंद आचेवर हे असंच हे मिक्स बासुंदी मिक्स आणि दूध छान आटवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, दूध तुमचं थोडंसं घट्ट पाहिजे किंवा टोन्ड मिल्क पाहिजे तरच बासुंदीची छान चव लागते. दूध दूध कोणतंही असू दे, पण जर ते थोडंसं घट्टसर असेल तर बासुंदीची चव आणखी वाढते. त्यामुळे तुम्ही तशी तसं दूध वापरा. छान अशी मस्त बासुंदी तयार झालेली आहे. ह्या बासुंदीमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. मला ह्या बासुंदीमध्ये जास्त काही म्हणजे ड्रायफ्रूट्स घालायचे नव्हते, त्यामुळं मी फक्त मनुका घातल्या आहेत त्यामध्ये. तुम्ही इतरही ड्रायफ्रूट्स घातले तरी छान लागतात आणि खूप सुंदर लागली होती, चवीला खूप छान आहे ही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी Instant कोणी पाहुणे आले, तुम्हाला जर लवकर करायची असेल तर तुम्हाला हे पाकिट असलं घरी की तुम्ही हे अगदी छान पद्धतीने करू शकता आणि अगदी छान चव आहे याची. Instant मिक्स असल्यामुळे काम सोपं आहे आपलं. एक दहा ते पंधरा मिनिटात होणारी पटकन होणारी बासुंदी कुठल्या सणवाराला किंवा तुमचे प्रत्येक क्षण स्पेशल करा आणि खूप छान चवही खूप छान आहे याची. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.